तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे चरणों में चारों धाम. हे राम हे राम.
बजरंग बली की जय. ए नाचा. ओहो. त्या भाऊ माझ्या भाई. एक नंबर है.
येलकट येलकट सदानंदाचा येलकट येलकट सदानंदाचा. बारकेदा हो बारकेदा नम्रता पाटील कभी फॉर्म में
हनुमान जन्मोत्सवानिमित्त सर्व हनुमान भक्तांसाठी पालखी दरम्यान फलाहाराची व्यवस्था जयदुर्गा मित्र मंडळ पाटील आलीने केलेली आहे.
सुरई हनुमान जन्मोत्सव उत्सव पालखी सोहळा आणि पालखी पोहोचली आपल्या गावदेवी मातेच्या मंदिरामध्ये आणि बघू शकता हा सगळा उत्साह. स्पेशल म्हणजे महिला वर्गाचा जो हा उत्साह बघितला तर खतरनाक पालखी आयोजन आहे. पूर्णपणे एकविरा मातेसारखं जे मंदिराचा लुक असतो या पद्धतीने आपण बघू शकतो इथं. आपण आहोत मित्रांनो आता सुरई गावात हनुमान जन्मोत्सव उत्सव बघू शकता. आमच्या गावातील जत्रा, माऊस जम्पिंग चपाक, त्याचबरोबर बघू शकता मित्रांनो हनुमान जन्मोत्सवामध्ये विशाल पाटील आणि रोशन पाटील क्लासमेट क्लासमेट जबरदस्त डान्स चालू आहे. हो जय शेठ, हो एक नंबर एक मग ओके ना रंबाडी. चला स्क्रीन रेडी आहे, खुर्च्या पण आहेत, तुम्ही या बसा आणि पिक्चर बघा. आणि जत्रा आता आपली भरपूर भरलेली आहेच, थोड्या वेळातच आपण हा पिक्चर प्रदर्शित करणार आहोत, छत्रपती शंभूराजांच्या जीवनावर आधारित छावा. श्री क्षेत्र तुलापूर आता आपण आलो आहोत कवी कलश यांची इथं समाधी आहे आणि त्या ठिकाणी एक त्यांचं जे वाक्य जे फेमस आहे, यावन रावण की सभा शंभू बंधू बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवी छबी लखत ही खदोत होत बदरंग, तो त्वज तेज निहार के दखत त्वज औरंग. आणि त्याचा अर्थ असा की यवनरूपी म्हणजे औरंगजेब रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे बजरंगाप्रमाणे संभाजी राजांनाही बंधनात आणण्यात आले आहे. रणरंग खेळल्यामुळे रक्तालेले संभाजींचे अंग सेंदूर फासलेल्या हनुमानाप्रमाणे दिसत आहेत. आकाशात सूर्योदय झाल्यावर ज्याप्रमाणे काजवे निस्तेज होतात त्याप्रमाणे संभाजी राजा तुझ्या तेजामुळे औरंगजेबाने आपल्या तरुणात तरुताचा त्याग केला आहे. आणि ही समाधी आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी आहे. चला जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या तीनशे छत्तीसवी पुण्यतिथी आहे आणि आपण बघू शकता एकनाथ शिंदे एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे देखील या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत. जय श्रीराम.
आपण दर्शनासाठी ठेवलेले, सर्वांनी तिकडे दर्शनाला जायचंय.
तर या ठिकाणी मित्रांनो बघू शकता हा इथं समाधीस्थल आहे. इथून खाली उतरल्यानंतर आपण इंद्रायणी, भामा आणि भीमा या पवित्र अशा त्रिवेणी संगमामध्ये येतोय. आणि या ठिकाणी आपण बघू शकताय समोर इंद्रायणी, भामा आणि भीमा अशा तीन नद्यांचा सं संगम आहे इथं. जय शिवराय मित्रांनो, आपण आता आहोत भीमा, इंद्रायणी आणि भामा या अशा पवित्र नद्यांचा त्रिवेणी संगम आहे. या ठिकाणी छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या या पुण्यतिथीनिमित्त आपण संभाजी महाराजांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. जय शिवराय.
या फितुरीनं डाव साधला आणि कैद केलं शंभूराजाला. कसं? शेकडो मोगलांनी घेरिला शंभू.
ये संग्राम एक स्वराज बनाने का प्रयत्न है. स्वराज हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है.
होय, जास्त घाई नको. दोन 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 नका, व्यवस्थित सावकाश कर, जास्त गॅप नको करू.
तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे चरणों में चारों धाम। हे राम हे राम.